महाराष्ट्र दिनानिमित्त ठाण्यातील पाचपाखाडी येथील तुळजाभवानी मंदिरमध्ये श्री वरुण मानकामे आणि त्यांच्या आई व श्री रमेश दळवी, नीरज सोनगरे यांनी जगदंबा तुळजाभवानी आईचे दर्शन घेतले आणि वरुण मानकामे युवासेना अधिकारी यांनी दर्शन घेऊन आपले मनोगत व्यक्त केले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजला दिलेली मुलाखत पहा. Ajinkya Maharashtra News ठाणे जिल्हा प्रतिनिधी गणेश दळवी सोबत कॅमेरामॅन श्री दौलत सरवणकर.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज एक मे म्हणजे महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज अ, तुळजाभवानी मंदिर इथे आम्ही आलो आहोत. आज दिवस दुसरा. काल याचं लोकार्पण करण्यात आलं. माननीय शरद पवार साहेब यांच्या हस्ते या मंदिराचं लोकार्पण करण्यात आलं आणि आज दिवस दुसरा. तसंच मी माझ्या मातोश्रीसोबत, माझे जे नातेवाईक आहेत त्यांच्यासोबत मी आज या मंदिराचं दर्शन घ्यायला आलो आहे. आणि या मंदिराचं रहस्य म्हणजे हे जे तुम्ही बघताय, मंदिराचं पूर्ण दगडी बांधकाम आहे. खास करून तामिळनाडूवरनं हा दगड मागवला गेला. हा दगड कर्नाटकला शिफ्ट केला. कर्नाटकला ह्याचं कोरीव काम करण्यात आलं आणि नंतर इथे चार ते पाच आर्किटेक्ट मिळून या मंदिराचं काम करण्यात आलं. आणि खास करून मी माननीय आमदार जितेंद्र आव्हाड साहेब यांचे आभार मानतो की यांनी त्यांनी ह्या मंदिर मंदिरासाठी पाठपुरावा करून मंदिर उभं करण्यात आलं. आणि माझे सर्व महाराष्ट्रांना, सर्व ठाण्याच्या नागरिकांना विनंती आहे की या मंदिराला भेट नक्कीच द्यावी आणि प्रत्येक महाराष्ट्र जनतेने इथे येऊन तुळजाभवानी मातेचं दर्शन घ्यावं. आणि तुळजाभवानी माते म्हणजे माननीय अ, महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज यांची कुलस्वामिनी तुळजाभवानी देवी. तर आपण नक्कीच या मंदिराला भेट द्यावी, हीच माझी नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय तुळजाभवानी माते की जय.